हॅलो एव्हरीवन, तुम्हाला माहिती आहे आमच्या विदर्भाकडे wangachi bhaji खूप जास्त फेमस आहे. माहीत नाही वांग्याच्या भाजीचा आणि विदर्भाच्या लोकांचा काय संबंध आहे, तर ते हप्त्यातून 2-3 वेळा तरी wangachi bhaji वेगवेगळ्या प्रकारे करून खाऊ शकतात, कारण की त्यांची खूप जास्त फेवरेट असते. कुठल्याही तुम्हाला ओकेजनला wangachi bhaji मिळते म्हणजे मिळते. तर आज आपण जरा वेगळ्या पद्धतीची wangachi bhaji बघणार आहे. या पद्धतीची wangachi bhaji जर तुम्ही करून खाल्ली ना तर बोटं चाटत राहाल. बघा, तसं आपण सगळे इन्ग्रेडियंट्स जमा केले आहे, मस्त कट करून घेतलेले आहेत. आपण एक वाटण तयार करणार आहे. तर वांग्याच्या भाजीमध्ये आपण वापरणार आहे विंटर स्पेशल तुरीचे दाणे आणि वांगे घेतले आहेत आपण अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे, मस्त पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचं आहे आपल्याला आलं, लसूण, कांदा, टोमॅटो कच्चाच घ्यायचा, आपल्याला भाजायचं नाही आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर घ्यायचं आहे आणि सुकं खोबऱ्याचे खीस घ्यायचं आहे आपल्याला, जे आपण खिसून घेतलेलं आहे सुकं खोबरं, आणि त्याचं अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकून वाटण तयार करून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला तुरीचे दाणे घ्यायचे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण याला बॉईल करणार आहे बघा, कारण मीठ टाकून जर बॉईल केलं ना तर खूप जास्त चविष्ट लागते. आता एक पॅन ठेवायचा आहे गॅसवर, त्यामध्ये आपल्याला आवश्यक तेवढं तेल टाकायचं आहे. एकदा तुम्ही या पद्धतीची wangachi bhaji नक्की ट्राय करून बघा. आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला विविध वाटणचे प्रकार पाहून भाज्यांची रेसिपी बघितलेली आहे, तर आता हे जरा वेगळं वाटण आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही भरभरून लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला भरभरून सपोर्ट करा. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरं, मोहरी, हिंग टाकायचं आहे आणि आपण जे वाटण केलं होतं कांदा टोमॅटोचं ते टाकायचं आहे आणि त्याला मस्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तेल सुटोस्तोवर बघा छान शिजवायचं आहे, कंटिन्यूस आपल्याला हलवत राहायचं आहे याला, मस्त तेल सुटलं पाहिजे. तर मस्त शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकणार आहे. त्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला काढला होता, म्हणजे वाटण काढलं होतं, त्याला त्यामध्ये पाणी टाकणार आहे आपण. तेच पाणी आपण आपल्या वाटणामध्ये टाकणार आहे, म्हणजे भाजीमध्ये टाकणार आहे. आणि साईडला आपण तुरीचे दाणे जे आहे ते उकळायला ठेवले होते, ते बॉईल झाले होते बघा. आता त्याला मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे. आपला मसाला पण छान शिजला होता, त्यामध्ये आपण हळद, तिखट, धनापूड, गरम मसाला टाकायचा आहे. मस्त आपल्याला हे मसाले जे आहे ते फिरवून घ्यायचे आहे, शिजवून घ्यायचे आहे. मग त्याला छान तेल सुटतं, थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला तिखट मीठ शिजण्यासाठी. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपण कट केलेले वांगे. तुम्ही बारीक फोडीमध्ये कट करू शकता. मी अशा पीसेसमध्ये वांगे कट केलेले आहे बघा. छान असाला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता वांगे शिजायला थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीचे वांगे जर आपण कट करून घेतले ना, वांगे शिजायला खूप कमी वेळ लागतो. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मस्त मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये जेवढे वांगे बुडल तेवढे पाणी टाकायचं आहे आणि मस्त त्याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. छानपैकी wangachi bhaji tasty तयार होते बघा. माझ्याकडे पण हप्त्यातून 2-3 वेळा तरी वांग्याची रेसिपी होतेच होते बघा. खूप टेस्टी अशी भाजी तयार होते. झाकण ठेवायचं आहे, वांगे छान शिजवून घ्यायचे आहे आपल्याला. बघा मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. त्याला छान अशी तर्री पण आलेली आहे आणि वांगे पण जवळपास शिजलेलेच आहे बघा. मस्त दाबून पाहायचं आहे आपल्याला वांग्याला, हाताने दाबून पहा किंवा तुम्ही सुरीने दाबून पाहू शकता. त्यामध्ये आपण बॉईल तुरीचे दाणे टाकायचे आहे. हिवाळ्यामध्ये आमच्याकडे पूर्ण हिवाळा संपोस्तोवर तुरीचे दाणे प्रत्येक भाजीमध्ये तुम्हाला आढळतील बघा. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, मला भरभरून सपोर्ट करा. तुमचा एक सपोर्ट मला नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास प्रोत्साहित करते. छान अशी आपली मस्त शेवटी टाकायची आहे. कोथिंबीर तयार आहे आपली वांग्याची एकदम टेस्टी अशी भाजी. गरमागरम भाजी आपल्याला सर्व करायची आहे भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.